Raj Thackeray परराज्यातील पेशंटचा मुद्दा यावेळी उपस्थित केलेला आहे. BMC रुग्णा रुग्णालयांवर परराज्यातील पेशंटचा मोठा भार होत असल्याचं त्यांनी म्हटलं. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री, काय नेमकं?
Raj Thackeray आज मुंबई महापालिका पालिका आयुक्तांच्या भेटीनंतर तीन महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. त्यापैकी पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुंबई महापालिकेची जी काही हॉस्पिटल्स आहेत, इथे केवळ मुंबईतलेच नाहीत तर मुंबईच्या बाहेरून आणि विशेषतः परराज्यातून सुद्धा अनेक पेशंट्स उपचारासाठी येतात. यांच्या उपचाराचा भार, यांच्यावरती उपचाराकरता लागणारा जो खर्च आहे त्याचा भार सुद्धा या मुंबई महापालिकेच्या हॉस्पिटल्सवर पडतो. इतकंच नाही तर पेशंटची संख्या ही इतर राज्यातून येणाऱ्या पेशंटची संख्या जास्त असल्याने त्याचा देखील एक वेगळा भार या हॉस्पिटलवर असतो. त्यामुळे या पेशंटकडून काही वेगळे चार्जेस आकारता येतील का, अशा पद्धतीची चर्चा मुंबई महापालिका आयुक्तांसोबत झाल्याचं Raj Thackeray सांगितलंय. सोबतच मुंबईच्या जमिनीखालून ज्या वेगवेगळ्या युटिलिटीजचं जाळ जातं, वेगवेगळ्या केबल्सचं जाळ जातं, यामध्ये मोठ्या प्रमाणात खाजगी कंपन्यांचा सुद्धा सहभाग असतो. खाजगी कंपन्या आपल्या केबल्स टाकण्यासाठी वारंवार मुंबईची जमीन खोदत असतात. अर्थातच त्यांच्याकडनं साठी एक वेगळा कर आकारला जाईल का, त्याचा प्रस्ताव Raj Thackeray आज मुंबई महापालिका आयुक्तांसमोर मांडलेला आहे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पीओपी मूर्तींवरती जी बंदी घालण्यात आलेली आहे त्याला धरून सुद्धा Raj Thackeray आपली भूमिका मांडली की मूर्तिकारांनीच आता विचारपूर्वक मूर्ती बनवायला हव्यात. इतकंच नाही तर पीओपी मुळे जर प्रदूषण होत असेल तर तशा पद्धतीच्या मूर्ती आपण बनवाव्यात का, यावर मूर्तिकारांनीच विचार करण्याची गरज असल्याचं Raj Thackeray म्हणाले. त्यामुळे मुंबईला धरून असलेल्या तीन महत्त्वाच्या गोष्टींवर आज Raj Thackeray मुंबई महापालिका आयुक्तांची भेट घेतली आणि आपले विचार मांडले.
निश्चितच मनश्री, आणखी कोणकोणते मुद्दे या भेटीदरम्यान चर्चेला गेलेले आहेत? कारण त्यांच्यावर वेगळे शुल्क आकारण्याचा सुद्धा मुद्दा यावर मांडण्यात आलेला आहे. भूषण गगरांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे, नेमकं काय कळतंय?
Raj Thackeray आपलं एक निवेदन पत्र मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणींना सादर केलंय.
हम्म
यामध्ये त्यांनी निवेदन पत्रात जो उल्लेख केलेला आहे तो केवळ खाजगी कंपन्यांच्या ज्या केबल्स आहेत ज्या जमिनीखालून जातात त्यांच्याकडून कर आकारला जावा या संदर्भातलं एकच निवेदन पत्र दिलंय.
हम्म हम्म
मात्र ऑफ रेकॉर्ड किंवा अनौपचारिक चर्चेच्या दरम्यान त्यांनी हे इतर मुद्दे सुद्धा मुंबई महापालिका आयुक्तांच्या कानावर घातलेले आहेत.
मांडले.
त्यामध्ये परराज्यातून येणाऱ्या पेशंटकडून आपण वेगळा कर आकारू शकतो का, वेगळे काही चार्जेस त्यांना लागू शकतात का, किंवा त्यांच्यासाठी काही वेगळ्या ओपीडीज तयार करता येतील का की जेणेकरून मुंबई महापालिकेच्या हॉस्पिटल्सवर त्यांचा ताण येणार नाही, अशा पद्धतीची चर्चा झाल्याचं सुद्धा माध्यमांना Raj Thackeray यांनी सांगितलंय.
हम्म हम्म निश्चितच मनश्री, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. मात्र आत्ताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आहे, कारण परराज्यातील पेशंटचा BMC भार होतोय, वेगळ्या चार्ज आकारणीवर चर्चा झाल्याचीही माहिती मिळते. BMC रुग्णांवर परराज्यातील पेशंटचा मोठा भार होतोय आणि Raj Thackeray हा मुद्दा उचलून धरलेला आहे. BMC रुग्णालयांवर परराज्यातील पेशंटचा भार होत असल्यानं त्यांच्यावर काही वेगळे चार्ज आकारणीचा मार्ग आहे का, या सगळ्या विषयांवर चर्चा यावेळी राज ठाकरेंनी भूषण गगराणींशी केलेली आहे. BMC आयुक्तांची त्यांनी भेट घेतलेली आहे आणि या आणि अनेक मुद्द्यांवर राज ठाकरेंनी बातचीत देखील केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळ्या वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करत त्यांनी निवेदनही दिल्याचं आपल्याला कळतंय. ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतो आहोत.